वैष्णवी नाव आहे बघा, तुम्ही काही लक्षात घ्या. आपण नाव देखील मेन्शन केलेलं आहे व्हिडिओमध्ये. गुड्डूची वैष्णवी आणि त्यांचं छोटंसं बाळ. ये जाम भारी. मांजरी ओ my my बिचारी परत. इथे आले आले अगोदर <clears throat> पाय धुवून घ्यायचे आणि पाय धुवून झाल्यानंतरच आतमध्ये प्रवेश करायचा आहे. Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, आज आपण आलो आहोत खूप छानशा अशा स्पेशल जागेवर, जिथे माझ्या आजूबाजूला भरपूर अशी शेती आहे आणि शेतीमध्ये आपल्या धनाजी भाऊंचं घर देखील आहे आणि खरंच खूप छान वातावरण आहे. मला तर खूप आवडलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ बघून कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा परिसर कसा वाटला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या धनाजी भाऊंचं जे घर आहे ते गावाच्या बाहेर शेतामध्ये आहे, म्हणजे आजूबाजूला पूर्ण शेती आहे आणि घराच्या बाजूला त्यांनी मच्छीची शेती देखील केलेली आहे. त्याच्यामध्ये मच्छी सोडलेली आहे, एक खड्डा मारलेला आहे आणि खूप सारी मच्छी देखील आहे त्याच्यामध्ये. ती देखील मी तुम्हाला दाखवण्याचा डेफिनेटली प्रयत्न करणार आहे. आणि गाईज, हा व्हिडिओ खरंच खूप स्पेशल होईल आणि मला तरी हे जे वातावरण आहे हे खरंच खूप आवडलेलं आहे. म्हणून तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला हे वातावरण कसं वाटलं, हा परिसर कसा वाटला. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका गाईज. Thank you. आलूचे कांदे गाईज सुपर हिट. हो, आता हे नेऊन टेरेसवर सुकवायच्या अगोदर आणि नंतर तुम्ही खाऊ शकता आलूचे कांदे. सो फ्रेंड्स, आता आपण चाललो मच्छीला खाना टाकायला. बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आपण मच्छीची जी शेती केलेली आहे, जो आपला तला इथे मारलेला आहे त्याच्यामध्ये आपली मच्छी आहे आणि आता धनाजी भाऊ मच्छीला खायला टाकतील. माझ्यासाठी तरी हे सर्व जरा नवीन आहे. माझ्या घरी फिश टँक आहे, त्याच्यात आपण टाकतो खायला, पण हे मी पहिल्यांदाच बघतोय. सो तुम्ही पण बघा, तुम्हाला खूप इंटरेस्टिंग वाटेल आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसा वाटतोय हा व्हिडिओ. काही आपला ध्रुव धनाजी वर्तक आलेला आहे शाळेतून आपल्यासाठी खास. टीचरला सांगितलं का माझा मामा आलाय, मला जायचं आहे, लगेच सोडा म्हणून, बरोबर का नाही? येस. आणि बोल, काय बोलतोस? हा बघा, ध्रुवचा ऐका, मामाचा व्हिडिओ बघा, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत जा. आता आपण कुठे चाललो सांग? चिंबोऱ्या पकडायला ना? चिंबोऱ्या पकडायला चाललो गाईज. तुम्ही व्हिडिओ असाच बघत राहा, खूप धमाल होते, मस्त व्हिडिओ चाललाय. आम्ही खूप एन्जॉय करतोय आणि तुम्ही पण आमच्याबरोबर एन्जॉय करा.
हो गाईज, बघा धनाजी भाऊ ती बकेट वाजवतात आणि नुसत्या आवाजावर मच्छी बघा यायला सुरुवात झालेली आहे. बघा गाईज, नुसत्या बकेटच्या आवाजाने मच्छी बघा ऍक्टिव्ह झालेली आहे. खूपच स्पेशल व्हिडिओ होणार आहे गाईज. थोडा इकडे येऊन शूट घेतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. मोबाईल सगळं मी नाही पडलो म्हणजे मिलवला. ओहो, पाण्याचा आवाज पण भारी येते.
काय आहे? मच्छीचं खाणं आपलं असं.
किती मोठी झाली मच्छी?
आहेत मोठे भरपूर आहेत.
हातभर की जास्त?
हो मग हे दोन बॅच टाकलेत ना, त्याच्यामुळे काही छोटे आहेत, काही मोठे आहेत.
आणि काय काय मग?
सर्व आहे, कटला आहे, फायर पीस आहे, कॉमन क्रॅप आहे, कोलंबी पण आहे.
अच्छा, आणि बाकी नाही टाकलं का काय? जितारा हेम ते मासा काय नाही टाकलं?
पहिला मिक्स.
याच्यात खाडीचं पाणी मिक्स आहे ना आपल्यामध्ये?
हो, तुम्हाला आणखी एक स्पेशल व्हिडिओ देतो नंतर 5 मिनिटांनी थांबा. चिंबोरी खपून चालू होते.
बघा 5 मिनिटांनी अजून एक स्पेशल व्हिडिओ म्हणून गाईज व्हिडिओ कंटिन्युअसली बघत राहा, कुठेच जाऊ नका, कंटिन्युअसली हा व्हिडिओ बघत राहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. एकूण काय काय सोडले सांगा जरा शॉर्टकटमध्ये.
मोनो तिलापिया.
मोनोतिलापिया म्हणजे गाईज तुम्ही काय बोलता, कटला किंवा काय काले मासे जे काय, हां. आणि बाकी काय सोडलंय? जितारा बितारा सुरमई असं काय नाही सोडला? जितारा आणि चिंबोरी आहे. बाकी कोलबी कुठली आहे ती? टायगरवाली का?
नाही, ते आपले लॉबस्टर.
लॉबस्टर मोठी साईज आहेत ना पण ती. सो गाईज आपला जो हा खड्डा आहे तो ॲक्च्युली खाडीच्या जागेमध्येच आहे, म्हणून खारं पाणी प्लस गोरं पाणी असं मिक्स आहे आणि मच्छीला टेस्ट खूप ऑसम आहे. सो तुम्हाला कधीही जर मच्छी हवी असेल तर तुम्ही मी इथे स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. पनवेलपर्यंत तुम्हाला डिलेवरी इझिली भेटेल.
चालेल चालेल.
जितारा सुकवलंय ना ध्रुव? हा ध्रुव, ओय जितारा सुकवलंय ना तो? तुलाच खावाला तो. पाक भरलाय. चला चला चला, फुल हेवी, एक नंबर. येऊ दे.
कोणता मासा आहे?
काला मासा, काल्या माशाचाच मार्केट आले. कोलबी पण आले का नाही ना?
पोचा पोचा होता त्याला.
पोच्या.
काही झालं नाही तिथे तिथे काही झालं होतं.
नाही, Size size.
खाजे खालाय ना त्यांनी.
Guys, ladies मंडळीचा उपवास चालू असल्यामुळे मच्छी फक्त तुम्हाला पकडून दाखवतोय, परत सोडायची आहे ती, खायची नाही तिला. तुम्ही फक्त साईज चेक करा बघा,
गोल आहे ना
एक नंबर फ्रेश.
का नाही, हे का नाही कलकत्ता का नाही
कलकत्ता पण आहे, कलकत्ता पण मच्छी आहे आपल्याकडे बघा. कलकत्त्याला जायची गरज नाही, पेनमध्ये अवेलेबल आहे.
भाऊबीजेला भाऊबीजेला आलत होत.
आलतं का नाही बाबा आलतं कलकत्ता.
भाऊबीजेला कोण आलतं तुझ्या अशी आलतं भाऊबीज करायला? हा मामूस तुझं ते मामूस काय आहे मामूस?
पाकाला आलत.
हे बाई याची ही भेल दिली हो त्याने, ही वाट लावली सारी. ही पेर सुटली नाही ना त्याची झालेली तयार आहे. हा हे खरं ओरिजिनल. ही भेल दिली नाही, ही वाढणारच नाही. हे वाढ,
आमचे
हे पण आताची पेर आहे.
हाय गाईस, हा आमची तर आहे आणि हे आमचे मासे.
आणि ही सगळी आमची माणसं.
हे पाक टाकतील.
कोण टाकतील पाक?
हा मासा क्रॉस ब्रीडिंग आहे, त्यामुळे याची वाढच होणार नाही.
अच्छा, दोन जातीचा एक आहे का?
हायब्रिड आहे. तो जर त्यांचा हायब्रिडचा आला असताना व्यवस्थित हा झाला असता तयार. तशी खामर
आणि गाय जी आपली लेबर मंडळी इथे बसलेले आहेत, त्यांना आता एक एक पत्रावली देव जेवण वाढू, जेवण झाला का लगे घालवू. मजुरी दिली ना तुमची? असं हो, चला. अरे राणा या कोपऱ्यात टाक. राणा कोणतं नाव आहे? आणि ध्रुव? फ्रेंड्स, हे दोन जिताडे आपल्याला दुसऱ्या खड्ड्यामध्ये भेटले होते आणि हे जिताडे आपण आता या मोठ्या आपल्या खड्ड्यामध्ये सोडणार आहोत आणि नंतर आपण त्याला 4-5 महिन्यांनी पुन्हा पकडायला येऊ इथेच. तुम्ही बघून घ्या, छोटी छोटी साईज आहे. चला तर सोडूया आपण मोठ्या खड्ड्यामध्ये. तुमच्या लक्षात आला असेल मोठा खड्डा म्हणजे मी नाही पडलो पाहिजे. ओके, थोडासा स्लिपी स्लिपी आहे इकडे. एक तर मी चप्पल घातले. हे बघा, बाय बाय जितारा अँड ऑल सोडलेला आहे. अजून काय हालचाल नाही त्यांची. गेल्यास याच माशाचा आपण विषय काढला होता, डाकू मासा म्हणून. बघा, बऱ्याच वर्षाने आपण त्याला बघतो इथे.
त्याला मरल मासा आहे का?
यांच्याकडे मरल बोलतात त्याला.
नाही, मरल मासा हा त्याचा प्रॉपर नाव आहे, आपण त्याला डाकू बोलतो.
ओके, त्याचं नावच मरल मासा आहे. बघा, एक नंबर. सो गाईज, हे बघा इथे मलनी देखील चालू आहे. खूप स्पेशल व्हिडिओ आहे आपल्यासाठी. बघा मलनी कशी असते. मलनी म्हणजे जो भात तयार झालेला आहे त्या भाताचा जो दाणा आहे तो वेगळा करतायत, त्याला मलनी असं म्हणतात. ज्याला कोणाला माहिती नसेल त्याला मी सांगतो समजावून. बघा किती मेहनत आहे बघा.
सो बघा गाईज, हा भात आहे. हे बघा, हे बघा, आईने आपल्यासाठी सर्व पेंडा बाजूला केलेला आहे. बघा, हा सर्व भात आहे काढलेला. सो गाईज, आपण इथे आईचा थोडासा बाईट घेणार आहोत की हे जे शेतीची कामं असतात मलनीची वगैरे, याच्यामध्ये किती मेहनत आहे, त्यांना काय पैसा भेटतो, त्यांची काय लाईफस्टाईल आहे, ते आपण थोडक्यात इथे जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
सांग.
सो सांगा आई, तुम्हाला हे मलनीचं जे काम आहे त्याच्यामध्ये किती त्रास आहे
त्रास नाही, भरपूर त्रास आहे.
आणि काय पैसे भेटतात तुम्हाला दिवसभरात?
दिवस आम्हाला किती भेटतात? 300 रुपये, 200 रुपये, बस एवढंच.
म्हणजे अख्खा दिवसभर काम करून फक्त 300 रुपये भेटतात.
हो. हो, 300च समजा.
बरोबर. आणि तुम्ही कुठे राहता?
आम्ही वाडामध्ये राहतो.
इथेच वडावमध्ये बाजूला.
हा.
बरोबर. आणि मग तुम्हाला शेतीच्या सीझन मध्ये फक्त हे काम आहे,
आणि हो, बिसा काही नाही, कुठलाच नाही काम.
दुसरं काय काम नाही?
काही नाही. आता हे शेती बंद झाली की बंद.
बरोबर. आणि आपल्या आई खूप फ्रँक आहेत, एकदम बिंदास आहेत. तुम्ही काहीतरी गाणी बोलून दाखवणार होतात, थोडक्यात बोला, थोडक्यात छोटासा.
अरे बा. नाही.
चला बोला बोला.
मला कसला गाणे?
ओ भाऊ, बघा आता आई बोलतात नाही म्हणून. सांगा तुम्ही, सांगा, छोटासा बोला आमच्यासाठी.
कशा पण बोलायचा, कसला गाणे?
भाऊ सांगा, कसला गाणं बोलायचं आपल्याला, पटकन सांगा थोडस, काय पण तुम्हाला येते ते बोला. चला.
मला नाही गाणं, आमचं मुलगा गेलेले गाणे.
बघा आता आईला असं सांगा हो जरा.
नाही.
बोला बोला छोटासा, काय नाही. हा बोला चला.
आता पीक गेला पाहिजेच नाही, काहीच नाही आम्हाला भेटत हो. मग कसला आता काय बोलायचं?
हा, मग गाणे नाही बोलायचा?
नको घ्या.
चालेल, चला, धन्यवाद. सो गाईज, आमचा लंच टाइम झालेला आहे आता आणि आपण आता लगेच जेवून घेऊया मस्त गरमागरम. आणि वैष्णवी पण आलेली आहे बघा. हे बघा, बालाला वरती ठेवून वैष्णवी आलेली आहे खाली. हे हिचे हार्ट शेप आहेत बघ दीदी पोटावर. ब्लॅक स्पॉट आहे ना, तो हार्ट शेप वाला आहे.
वहिनी, भात वाडा या भाकरी वाडा पहिली.
काय पण चालतंय बघा आपल्याला, तसलं काय नाही.
भाकरी पण वाढायला लागते की थोडी थोडी भाकरी पण द्या की.
भरली
मामूस आलाय, मामूस, मामासनी बरं अर्जंट बोलवलंय.
नाही.
मामा बरं दुबई वशी आलाय.
मम्मी सीबीसी भरली, डॉक्टरकडे आणली, चला तुम्हाला दाखवले तो.
या गाई जेवायला.
हो.
तो नाही, ती आलाय वैष्णवी.
हो.
सो फ्रेंड्स, इथे आपण बरीचशी झाडं लावलेली आहेत. हे बघा, हा पेरूचा झाड आहे, म्हणजे लाल पेरू. त्याच्या खाली डाळिंब, त्याच्या शेजारी निंबूचं झाड. आणि मी तुम्हाला दाखवतो, इथे आपण छोटी मेथी लावलेली आहे. हे बघा, छोटी मेथी आपण लावलेली आहे. आता त्याचे छोटे छोटे रोपं निघालेले आहेत. गाईस, हे आहे मिरचीचं रोप. म्हणजे घरात खाण्यापुरता भाज्या हे लोक इथे लावतात, ज्या काय थोड्याफार भेटतील. आणि फ्रेंड्स, हे आहे बोरीचं झाड. हा साधा सुद्धा बोर नाही, ॲपल बोर आहे. खूप मोठी साईज होईल याची. आम्ही मगाशी खाऊन बघितले, पण एवढी टेस्ट अजून आलेली नाही आहे, कारण हे अजून झालेलेच नाही आहेत. खूप मोठे मोठे होतील हे. हे बघा. आणि ही आहेत भेंडीची झाडं. भेंडी आपण काढून घेतलेली आहेत मगाशी बऱ्यापैकी, ते तुम्हाला मी नंतर दाखवतो. आबोलीची झाडे. आणि हे बघा, हे पण खूप छान फ्लावर आहेत येलो रंगाचे. त्याच्यामध्येच हा गुलाबी रंगाचा पण आहे.